तर हे राज्य ईव्हीएम मशीनने निवडून दिलंय, लोकांनी निवडून दिलं नाहीये. ज्या दिवशी मोदी निवडणुका मतपत्रिकेवर घेतील, बॅलेट पेपरवर, त्या दिवशी ग्रामपंचायत निवडणूक जिंकण्याच्या लायकीचं सुद्धा भारतीय जनता पक्ष राहणार नाही, लक्षात घ्या. आमचं मोदींना कायम आव्हान आहे, या देशातली फक्त एक निवडणूक कुठली तरी बॅलेट पेपरवरती घ्या, मतपत्रिकेवरती घ्या आणि ती जिंकून दाखवा, मग आम्ही मानू की या देशामध्ये लोकशाही आहे म्हणून. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या दीड दोन वर्षामध्ये मी सतत बातम्या वाचतोय, एकोणीस लाख ईव्हीएम मशीन या चोरीला गेलेल्या आहेत. कुठे गेल्या, कोणी नेल्या, का नेल्या? शिर्डीवाल्यांनी चोरल्या आहेत का बघा जरा, ते करू शकतात काही. मागे एकदा मोदींना एका पत्रकाराने विचारलं की आपण लोकांना मूर्ख बनवून पंतप्रधान झालात मोदीजी, परदेशामध्ये विचार, आपण लोकांना मूर्ख बनवून पंतप्रधान झालात. यावर मोदी हसत हसत म्हणाले, मैंने किसी को बेवकूफ नहीं बनाया, मैंने किसी को मूर्ख नहीं बनाया, हमारे देश की जनता मूर्ख है इसलिए मुझे प्रधानमंत्री बनाया. आता आपण दोनदा मूर्ख बनलो, तिसऱ्यांदा मूर्ख बनायचं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. मूर्ख म्हणजे किती मूर्ख बनव. राम मंदिर झालं, आनंद आहे. शिवसेना नसती तर राम मंदिर उभं राहिलं असतं का सांगा? अरे सगळे शिवसैनिक त्यावेळी अयोध्येत पोहोचले, बाकी सगळे पळून गेले होते. <laughs> उद्धवजी ऐका, सगळे पळून गेले आणि तिथे प्रत्यक्ष हजर होता तो शिवसैनिक हजर होता शेवटपर्यंत. आणि त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं, जेव्हा हे पळपुटे पळून गेले, हे कृत्य आम्ही केलं नाही, आम्ही केलं नाही, तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कडाडले, अरे होय, मला त्या शिवसैनिकांचा अभिमान आहे, गर्व आहे, ज्यांनी महाराष्ट्राला नव्हे तर देशाला लागलेला हा कलंक कायमचा उद्ध्वस्त करून टाकला, मला त्यांचा अभिमान आहे, आम्ही पळून नाही गेलो.